आता अपंग व्यक्तींना कागदपत्राच्या एकापेक्षा जास्त प्रती बनवायची गरज राहणार नाही, तसेच जास्त कागदपत्राची देखरेख करण्याची गरज पडणार नाही, कारण अपंगाची सर्व माहिती आता एकाच UDID कार्डमध्ये कॅप्चर राहणार. हे UDID card अपंग व्यक्तींना भविष्यामध्ये विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी उपयुक्त ठरणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये हा UDID card व UDID प्रमाणपत्र कसे बनवायचे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. मी IRSHAD KHAN नेहमीच आपल्यासाठी अशीच व्हिडिओची माहिती आणत असतो. तर UDID card बनवण्यासाठी सर्वप्रथम गुगलवर इथं सर्च करा UDID card. इथं तुमची इथं पहिली वेबसाईट निवडा. त्यानंतर इथं राईट साईडला इथं ऑप्शन आहे apply for disability certificate and UDID card, इथं क्लिक करा. त्यानंतर बघा हा पूर्ण फॉर्म ओपन होईल. या फॉर्ममध्ये इथं तुमची रिजनल लँग्वेज बदलू शकता, तिथं आपण मराठीसुद्धा करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर बघा इथं अप्लिकंट्स फुल नेम, इथं हा अपंग व्यक्तीचे पूर्ण नाव टाकायचं आहे. हे नाव पूर्ण तुमच्या आधार कार्डनुसार टाका. त्यानंतर बघा इथं अर्ज नावाचे मराठीमध्ये नाव लिहायचे आहे, तर इथं खाली तुमचं मराठीमध्ये नाव लिहा. ठीक आहे. <clears throat> त्यानंतर खाली इथं ॲप्लिकंट फादर नेम म्हणजे त्या अपंग व्यक्तीच्या वडिलाचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथं त्याच्या आईचं नाव लिहायचं आहे. इथं बघा इथं तुमची जन्मतारीख लिहायची आहे. तुमची जन्मतारीख सेम आधार कार्डनुसार टाका. तुमचं नाव आणि जन्मतारीख आधार कार्डनुसार नसेल तर आधी अपडेट करून घ्या. ठीक आहे. इथं तुमची ईमेल ID टाका. ईमेल ID नसेल तरी चालते, काय प्रॉब्लेम नाही. असेल तर इथं ईमेल ID तुमची टाकून द्या. त्यानंतर समोर इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. यानंतर इथं तुमचं जेंडर निवडायचं आहे, मेल फिमेल. त्यानंतर खाली बघा इथं तुमची कॅटेगरी म्हणजे तुमची कास्ट कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडते ते कॅटेगरी निवडायची आहे.
त्यानंतर इथं बघा तुमचं ब्लड ग्रुप दिलेला आहे, तर इथं तुमचं जे ब्लड ग्रुप तुम्हाला माहिती आहे ते ब्लड ग्रुप टाका. त्यानंतर बघा रिलेशन विथ पर्सन, तिथं तुम्हाला सेल्फ हा ऑप्शन निवडायचा आहे. आणि यानंतर बघा इथं समोरचा ऑप्शन आहे name of guardian oblique caretaker, म्हणजे ह्या अपंग व्यक्तीचं जे पालन आहे ते कोण करते किंवा त्याचं देखरेख कोण करते त्या व्यक्तीचं इथं नाव लिहायचं आहे. त्यानंतर इथं समोर त्या पालकाचं किंवा त्या देखरेख करणाऱ्या व्यक्तीचं त्या मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर बघा इथं खाली फोटोचं ऑप्शन आहे, तर इथं खाली फोटोमध्ये इथं अपंग व्यक्तीची फोटो अपलोड करायची आहे, पासपोर्ट साईज फोटो. ठीक आहे. त्यानंतर बघा इथं सिग्नेचर किंवा थंब इम्प्रेशन किंवा अदर प्रिंट, म्हणजे इथं तुम्हाला सिग्नेचर किंवा तुमचा अंगठ्याचा ठसा इथं अपलोड करायचा आहे. जर अपंग व्यक्ती दोन्ही हातानं जर अपंग असेल, त्याला सिग्नेचर वगैरे करता येत नसेल तर हे ऑप्शन सोडून देऊ शकता, काय प्रॉब्लेम नाही. किंवा ज्याला साईन मारता किंवा अंगठा मारता येते त्यांनी इथून ते अपलोड करा. ठीक आहे. यानंतर बघा इथं तुमचे खाली पर्सनल इन्कम म्हणजे तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे वर्षाचं ते ऑप्शन दिलेलं आहे. तुमचं इथून योग्य ते वार्षिक उत्पन्न निवडा. त्यानंतर बघा तुमचं शिक्षण किती झालेलं आहे, तुम्ही चौथीपर्यंत शिकला, सातवीपर्यंत, दहावीपर्यंत, बारावीपर्यंत, जे बी तुमचं हायस्ट शिक्षण आहे तो शिक्षण इथं टाकायचं आहे. त्यानंतर बघा हा व्यक्तीला कोणता रोजगार आहे का किंवा तुम्ही कोणतं काम करता आहे का ते ऑप्शन इथं टाकायचं आहे. जर आपण काम करत असेल तर इथं एम्प्लॉय टाका किंवा आपण बेरोजगार असेल तर इथं अनएम्प्लॉयड टाका. त्यानंतर खाली बघा इथं प्रूफ ऑफ आयडेंटिटी म्हणजे तुमचं ओळखपत्र इथं अपलोड करायचं आहे तुम्हाला. तर तुम्ही एवढे ऑप्शन आहे इथं, यापैकी तुम्ही कोणतेही ऑप्शन अपलोड करू शकता. त्यामध्ये तुमचं सरळ सरळ आधार कार्ड अपलोड करा. ठीक आहे. इथं अपलोड आयडेंटिटी प्रूफमध्ये जाऊन इथं तुमचं आधार कार्डची फाईल अपलोड करा. त्यानंतर बघा इथं खाली तुमचा आधार नंबर टाका. त्यानंतर बघा इथं ह्या बॉक्सवर इथं राईट क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली इथं ऑप्शन बघा, इथं तुम्हाला तुमचा ॲड्रेस प्रूफ द्यायचा आहे, तर इथं सुद्धा तुम्ही तुमचा आधार कार्ड अपलोड करू शकता. तर इथं आधार कार्डचा ऑप्शन निवडा आणि इथून तुमचं आधार कार्ड तेच अपलोड करा. त्यानंतर बघा इथं खाली तुमचा पत्ता टाकायचा आहे, इथं तुमच्या आधार कार्डनुसार तुमचं पत्ता टाका. इथं तुमचं राज्य निवडा, त्यासमोर इथं तुमचा जिल्हा निवडा, त्यानंतर तुमचा इथं तालुका टाका आणि या यादीमधून आपलं गाव निवडा. इथं समोर पिनकोडमध्ये तुमच्या गावाचा पिनकोड टाका.
त्यानंतर बघा इथं तुमची डिसेबिलिटीची डिटेल दिलेली आहे. तर तुम्ही कोणत्या भागातून शरीराच्या अपंग आहात ते ऑप्शन निवडायचं तुम्हाला. तर हे ऑप्शन तुमच्या अपंगाच्या प्रमाणपत्रावर सुद्धा दिलेलं असते, त्यानुसार टाका. तुम्हाला ॲसिडमुळे अपंगत्व आलेलं आहे का, अनुवंशिकता आहे किंवा हे ब्लाइंडनेस म्हणजे आंधळेपणा आहे, हे सगळे ऑप्शन इथं दिलेले आहे. जे व्यक्ती अस्थिभंग ज्याचे हातपाय आहे त्यांनी इथं हा लोकोमोटर डिसॅबिलिटी निवडू शकता. त्यानंतर ज्यांना कमी दिसते त्यांनी लो विजन ऑप्शन इथं निवडू शकता. खाली इथं मेंटल इलनेस म्हणजे जे मतिमंद आहेत त्यांना हे ऑप्शन निवडू शकता त्यांनी, किंवा ज्या व्यक्तीला एकापेक्षा जास्त अपंग असेल एकापेक्षा जास्त भागामध्ये तर हा मल्टिपल डिसॅबिलिटीसुद्धा ऑप्शन निवडू शकता. हे तुमच्या अपंगाच्या प्रमाणपत्रानुसार निवडा. त्यानंतर खाली बघा डिसॅबिलिटी ड्यू टू म्हणजे तुम्हाला अपंग कसा आलेला आहे आणि कधीपासून आलेला आहे हा ऑप्शन इथं निवडायचा आहे. यामध्ये बघा पहिला आहे ॲक्सिडेंटमुळे झाले आहे का, त्याच्यानंतर आहे बघा कॉन्जेन्शियल म्हणजे हा तुमचं जन्मतः आहे का, त्यानंतर कोणत्या रोगामुळे झालेला आहे का, त्याच्यामध्ये हेरिडिटरी म्हणजे तुमचं अनुवंशिक आहे का, त्याच्यानंतर कोणत्या इन्फेक्शनमुळे तुम्हाला अपंगत्व आलं आहे का, आणि खाली कोणत्या एखाद्या मेडिसिन घेतल्यामुळे तुम्हाला अपंग आलेला आहे का, असं ऑप्शन निवडा. तुमचं जे ऑप्शन योग्य आहे ते सर्टिफिकेटनुसार तुमचं निवडा. हां, इथं खाली एक ऑप्शन आहे बघा डिसॅबिलिटी सिन्स म्हणजे तुम्हाला केव्हापासून तुमचं अपंगत्व आहे. जे जन्मतः असेल तर इथं डिसेबिलिटी बाय बर्थ करा, किंवा नंतर आलेला असेल किंवा एखाद्या ॲक्सिडेंटनं किंवा रोगामुळे तर इथं हे ऑप्शन घेऊन तर तुम्हाला तो वर्ष निवडायचा आहे. आणि ज्यांना जन्मतः आहे त्यांनी इथं डिसेबिलिटी बाय बर्थ इथं हे ऑप्शन निवडा. त्यानंतर बघा इथं विचारते तुमच्याकडे डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे का, तुमचे जे जुनं आपलं अपंग सर्टिफिकेट आहे जे तुम्ही आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन आरोग्य तपासणी करून काढलेला आहे तो सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचा आहे. तिथं येस ऑप्शनवर क्लिक करा. त्यानंतर इथं हे अपलोड डिसेबिलिटी सर्टिफिकेट इथून तुम्हाला तो सर्टिफिकेट अपलोड करायचा आहे. इथून तुमचं सर्टिफिकेट अपलोड करा. त्यानंतर बघा इथं तुम्हाला ते सर्टिफिकेटचा सिरियल नंबर किंवा ते रजिस्ट्रेशन नंबर दिला असते सर्टिफिकेटवर, तो क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर प्रमाणपत्र काढलेली दिनांक बी त्याच्यासमोर असते, तो दिनांक टाका. त्यानंतर बघा हा प्रमाणपत्र तुम्ही कुठून मिळवला आहे, तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणाच्या दवाखान्यातून घेतलेला आहे की एखाद्या मेडिकल ऑफिसरकडून घेतलेला आहे, वैद्यकीय अधिकाऱ्याकडून, तो ऑप्शन तेव्हा तुम्हाला इथून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा डिसॅबिलिटी पर्सेंटेज म्हणजे तर तुमचं अपंगाची तुमची टक्केवारी टाकायची आहे.
तुमच्या सर्टिफिकेटनुसार ही अपंगाची टक्केवारी टाका. त्यानंतर बघा खाली हॉस्पिटल नेम म्हणजे तुमचं जे डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे त्यासाठी जे तुम्ही आरोग्य तपासणी वगैरे जे केली आहे, सर्टिफिकेट काढले आहे, ते कोणत्या हॉस्पिटलमधून काढलेलं आहे तिथं, तर जे तुम्ही तो वरील जिल्हा निवडलेला आहे ह्या ऑप्शनमध्ये तिथं हा जिल्ह्याचं ते ॲटोमॅटिक येऊन जाईल इथं नाव. किंवा जर तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या ठिकाणी किंवा अदर राज्यामध्ये सर्टिफिकेट तुमचं काढले आहे तर इथं हा इथं वरे ऑप्शन आहे, इथं तुम्ही राईट करून ते जिल्हा आणि तो राज्याचे नाव तुम्ही टाकू शकता. ठीक आहे, किंवा आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही केला असेल तर हा इथून हॉस्पिटल नेम म्हणून इथं ते ऑटोमॅटिक नाव येईल, ते नावावर क्लिक करा. त्याच्यानंतर बघा इथं खाली कॅप्चा दिलेला आहे, हा कॅप्चा इथं टाका तुम्ही 6 + 7. त्यानंतर इथं खाली बॉक्सवर राईट करा आणि सबमिट बटनावर क्लिक करा. त्यानंतर इथं बघा तुम्हाला प्रिव्ह्यू ऑप्शन येईल, तर तुम्ही अर्जामध्ये भरलेली सर्व माहिती बरोबर आहे का एकदा पूर्ण बारकाईने चेक करून घ्या. त्यानंतर इथं खाली या, इथं हा कन्फर्म ॲप्लिकेशन आहे, इथं तुम्हाला कन्फर्मवर क्लिक करायचं. तुम्हाला जर काही अर्ज भरता वेळेस जर काही चूक झाली असेल तर तुम्ही इथं एडिट ऑप्शनवरून बदलू शकता. सगळं बरोबर असेल तर इथं कन्फर्म ॲप्लिकेशनवर क्लिक करा. इथं तुम्हाला काही प्रश्न विचारलेले आहेत तर इथं तुम्हाला हा येस ऑप्शन करा आणि त्याच्यानंतर इथं खाली येस बटनवर क्लिक करा. ठीक आहे, यानंतर हा तुमचा UDID कार्डसाठी ॲप्लिकेशन पूर्ण झालेला आहे. इथून तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड करू शकता आणि हे ॲप्लिकेशनची रिसिप्ट आहे, हे रिसिप्टसुद्धा आणि हे फॉर्मसुद्धा हे दोन्ही डाउनलोड करून घ्या. हे बघा, तर यानंतर तुमची अशी ह्या प्रकारची हे तुमची रिसिप्ट येईल फॉर्म सबमिट केल्याची आणि हा तुमचा ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा येईल. तर हा ॲप्लिकेशन फॉर्म आणि रिसिप्ट घेऊन तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल असते तिथे जाऊन तुमचं व्हेरीफाय करू शकता. त्यानंतर तुमचा ऑनलाईन UDID कार्डसुद्धा तयार होईल आणि तुमचं UDIDचं जे प्रमाणपत्र असते ते प्रमाणपत्रसुद्धा तयार होईल. तर व्हिडिओ चांगला वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर आपल्याला अशीच योग्य माहिती मिळत असते. यानंतर आपण या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण जे ॲप्लिकेशन फॉर्म केलेला आहे ते फॉर्म कंप्लीट झाला आहे की नाही झाला आहे. त्यानंतर जर आपलं ॲप्लिकेशन कंप्लीट झालं असेल तर तो सर्टिफिकेट ऑनलाईन डाउनलोड कसं करायचं किंवा सर्टिफिकेट आणि UD card हे दोन्ही डाउनलोड करून प्रिंट कसं करायचं आहे ते सुद्धा पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर एखाद्याचं जर सर्टिफिकेट काढलेलं असेल किंवा UDID card काढलेलं आहे ते हरवलेलं असेल, ते हरवलेलं कार्ड कसं डाउनलोड करायचं आहे त्याचीसुद्धा माहिती पाहणार आहोत. तर यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा.